अ, जेव्हा जेव्हा Diabetes आहे, Diabetes व्हायचं पहिलं कारण काय? इरेग्युलर शुगर लेवल्स कमी जास्त होत आहेत, खूप प्रमाणामध्ये शुगर फ्लक्च्युएट होतीये, खूप प्रमाणात अचानक शुगर वाढतीये. अचानक शुगर वाढायचं प्रामुख्याने कारण असतं ते म्हणजे आहारामध्ये खूप प्रमाणामध्ये रिफाईंड शुगर इंटेक असतो. बऱ्याच वेळा Diabetes झाल्यानंतर लोकांची पहिली रिॲक्शन असते की आम्ही बिना साखरेचा चहा पितो आणि त्याच्याबरोबर दोन बिस्किटं खातो. खूपच चुकीचं आहे ते. म्हणजे बिस्किटांमध्ये चहामध्ये घातलेल्या साखरेपेक्षा दुप्पट साखर असते. त्यामुळे मेक राईट चॉईस. तुमच्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढवा, जेणेकरून तुमचं स्टमक एम्प्टिंग डिले होईल. हळूहळू पोट रिकामं झालं पाहिजे. पटकन पोट रिकामं झालं, शुगर ड्रॉप झाली की again you will crave for food. त्यामुळे आहारामध्ये चोथायुक्त आहार असावा. चांगलं प्रोटीन ज्याची बायोलॉजिकल व्हॅल्यू चांगली आहे, अंड्यातलं पांढरं असेल, डाळी उसळी असतील, दही असेल, पनीर असेल, नट्स अँड सीड्स असतील, ह्याचा वापर करावा. अ, बऱ्याच वेळा असं असतं की आम्ही भाकरी खातो आम्हाला Diabetes झाल्यापासून, पण बऱ्या असं दिसून आलंय, असे खूप रिसर्च आहेत की ज्वारीच्या भाकरीमुळे शुगर फ्लक्च्युएट होते. तर मी असं म्हणेन की तुम्ही नाचणी ज्वारी एकत्र करून त्याची भाकरी खा, जेणेकरून शुगर फ्लक्च्युएशन होणार नाही. आहारामध्ये फॅट असणं गरजेचं आहे, योग्य फॅट. मग तुम्ही चटणीचा वापर करा, तुम्ही तूप अर्धा चमचा तूप दिवसभरामध्ये दोन वेळच्या जेवणामध्ये, म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये अर्धा चमचा, रात्रीच्या जेवणामध्ये अर्धा चमचा घेऊ शकता, जेणेकरून तुमची रक्तातली साखरेची पातळी नियंत्रित राहील. जर तुम्ही पूर्ण फॅट बंद केलं तर शुगर फ्लक्च्युएट होणार आहे. त्याचबरोबर ओला नारळ खूप मदतरूप ठरतो. आपल्या भाज्यांमध्ये किंवा उसळींमध्ये, कोशिंबरीमध्ये ओला नारळाचा वापर करा, जेणेकरून Fiber जाईल, इसेन्शियल फॅट जाईल, स्टमक एम्प्टिंग डिले होईल, शुगर फ्लक्च्युएट होणार नाही.